राम राम मंडळी, कलम 302 vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या महाराष्ट्रातला जिल्हा पालघर, त्या ठिकाणी घडलेली घटना आपल्याला बघायची, नेमका काय विषय, आणि तुम्हाला थोडं काढून सांगतो मी. वेगळाच मुद्दा आहे की पोलीस तपास कसा करतात बुवा. आता आता काय पोलीस समजा असं बीडकडचे असतील तर ते थोडं एखादं सिरियस गुन्हा असला ना, ए जा पुढच्या वाड्यात तपास चालू आहे बघू नंतर, असं होऊ शकतं. आता चांगलं आहे, SP VSP खतरनाक आला आहे तिथं. आता आता कार्यक्रम ओके होणार सगळ्याचा. पण पोलिसाचं कामगिरी नेमकी कशी असते थोडीच काढून तुम्हाला सांगतो. पालघर जिल्ह्यातली मोखाडा तालुका आहे आणि त्या तालुक्यात घाटकरपाडा नावाचं गाव आहे. सुंदर निसर्गरम्य परिसर. कोकण म्हणल्यावर काय समृद्धीचे निसर्गाने भरभरून तिथं हे दिलेलं आहे सौंदर्य. त्या घाटकरपाड्यामध्ये 1 एप्रिलचा दिवस उजाडला, नवीन महिन्याचा. 1 एप्रिल रोजी गावकरी आपले कोण गुरं सोडते सकाळच्या पारी, कोण आपापल्या कामात व्यस्त. वाघ नावाची नदी तिथं, त्या नदीत एक पोतं पडलेलं दिसलं बा, आणि पोत्याच्या बाहेर एक लेडीजचा पाय, त्याच्यात डुप्लिकेट चांदीचं, ते चांदी डुप्लिकेट असते बरं का पट्ट्या, तसला पाय दिसला. ही म्हणजे हागाय मोतायची बंद होण्यासारखं दृश्य. लगेच पटकुनी फोन, आता काय सगळ्याच्या खिशात फोन झाल्यात, पोलीस पाटला फोन केला, तिथून मोखाडा पोलीस स्टेशन त्यांचं पथक हजर झालं. बॉडी बाहेर काढली. आता सिनियर जे ऑफिसर असतात ते नेमकं काय बघतात बघा. काय बॉडी एका महिलेची होती, वय साधारण 22, 23, 25 अशा हिशोबात होतं तिचं. हे सगळे तर्कच असतात तिथं, ध्यानात ठेवा. त्या बॉडीच्या गळ्याला स्पष्टपणे आवळल्याची खूण होती, लालसर का ही, म्हणजे गळा आवळून त्याचा मृत्यू झाला पाहिजे. जी गुन्हे होती त्या गोण्यांचं लय प्रकार आहेत, पांढरी गुन्ही, खाकी गुन्ही, आपली कांद्याच्या बारदाण्याला कशा गोण्या असतात विटकरी कलरची, तसल्या प्रकारची गोणी. सुगराच्या पोत्याला दाट असतं, साखरेच्या पोत्याला दाट विणकाम असतं, पण काही अशा पातळ असतात, फ्लॉवरला वापरतात, भाजीपाल्याला वापरतात, लसणाला वापरतात कधी कधी, असा तशा प्रकारची गुणी. आणि त्याच्यावर एक आकडा लिहिला होता, शाईने मार्किंग केलेलं होतं, SM 28. आणि SM 28 गुलाबी कलरचं लिहिलेलं. बाईच्या अंगावर फिक्कट गुलाबी कलरचं पंजाबी ड्रेस होता. तिची चेहरेपट्टी जी होती ना, अशी थोडीशी आपली नव्हती वाटत. मनीषा कोयराला कशी आहे, बारीक डोळं, ही लोकं कुठं असतात, थोडं गाल बिल असं सपाट असतात, चायना नेपाळ तिकडं, तशा प्रकारची महिला वाटायची. बरं, सगळं पोलिसांनी व्यवस्थित त्याचे डिटेल्स घेतले आणि बॉडी ही प्रिझर्व केली, म्हणजे ती जाळून नाही टाकली लगेच, कारण बॉडी सुस्थितीत होती, खराब झाली नव्हती, प्रिझर्व केली. तिथून तपासाची दिशा त्यांनी मोखाडा पोलीस स्टेशन हलवली. ती कशी हलवली हे म्हणले, पण ही जी गुणी आहे ती गुणीची नीट चौकशी केली तर गुणीच्या बिचकीत आतमध्ये 3 वाटाणं दिसलं, ती बी वल्ला वाटाणा. अरे ही वल्ल्या वाटाण्याची गुणी ही बॉडीला वापरलेली आहे. आता ही शोध बघा कसा घेतात. मग मग ह्याच्यावर लिहिलेलं काय SM 28. त्यांनी पहिल्यांदा तिथालचं नाशिकचं तो हायवे जो आहे तो नाशिक जव्हार हायवे, त्या हायवेला सगळा जंगल परिसर आहे, सगळं म्हणजे असं किर जंगल आहे तिथं. त्यांनी पहिल्यांदा नाशिक असेल, इकडचं पेठेचं शहर, इकडचं पेठेचं शहर, जिथं कृषी उत्पन्न बाजार समिती आहे त्या ठिकाणी पोलिसांनी पथक गेलं आणि ती गुन्हेवर ते हे दाखवायचे फोटो SM 28 म्हणजे काय आत वाटा नाही म्हणले. आणि मग त्यांना त्याचा रिपोर्ट मिळाला बरोबर. म्हणले SM म्हणजे व्यापारी लोकांनी सांगितलं SM अशाच गोण्यांच्या वाचतं जे हिमाचल प्रदेश शिमला त्या ठिकाणून शिमला मटार म्हणजे SM आणि 28, हा 28 आकडा अशाच असतो की त्या शेतकऱ्यांनी किती गोण्या पाठवल्यात बा 28 असं आहे का म्हणले. बरोबर बरोबर. म्हणजे नेमकी ही गुणी तिकडून आली हे तर कळलं, पण बॉडी तर महाराष्ट्रात सापडली इथं घाटखरपाड्या गावात. बरं म्हणजे आता ही शोध कसा घ्यायचा, शोध कसा घ्यायचा. त्यांनी सगळ्या पोलीस स्टेशनला फोटो सर्क्युलेट केले त्या महिलेचे, काय कुठून चान्स नाही, कोणी ओळखणारच नाही. चेहरासुद्धा सुस्थितीत होता, अजून ओळखण्यासारखी होती महिला, कोणीच ओळख दाखवली नाही. सगळ्या पोलीस स्टेशनला सगळं सांगून झालं तरी काय फरक पडला नाही. वैतागून वैतागून शेवट पोलिसांनी म्हणले आता ही केस का अनक्लोज होते का, काही केसेस अशा असतात तुम्हाला सांगतो त्यांचा शोधच लागत नाही, ती फाईल बंद केली जाते आणि त्याला म्हणतात perfect murder, PM perfect murder त्याला म्हणतात, की त्या हत्या केल्यानंतर ते गुन्हेगाराला शोधूच शकत नाहीत पोलीस, असा बी विषय असतो. मग पोलीस वैतागली की बाबा हे काय आपल्या याच्याने डोक्याच्या बाहेरचा विषय गेला आहे, क्लू नाही काय नाही काय नाही. त्यांनी ते फाईल बंदच करणार ते, किंवा तपास दुसरीकडे वळवणार किंवा ते तपास बंद करणार. अशातच त्यांना एक चांगला बातमी कळाली, एक माहिती कळाली. डहाणूमध्ये महालक्ष्मीचं मंदिर आहे आणि त्या ठिकाणी ती महिला पाहिली गेली अशी बातमी खबऱ्यामार्फत कळाली बुवा. तिथं ही महिला पाहिली होती डहाणूमध्ये महालक्ष्मीचं मंदिरापाशी. तेवढे एका पॉईंटवर ते तिथे गेले. महालक्ष्मीचं मंदिर मोठं आहे, त्या ठिकाणी CCTV होता. CCTVमध्ये पाहिलं एक मारुती सुझुकीची डिझायर पिवळी पाटी असलेली गाडी. पिवळी पाटी कोणाला असती, प्रायव्हेट नाही, त्या मीटरवर चालत्या तिकडं तिकडं अशा गाड्या. त्या पिवळ्या पाटीतून 3 माणसं आणि एक बाई, ती सेम बाई ओळखली.
CCTV मागं पुढं इकडचं तिकडचं. आता ते कोकणात कसं असतं, घरं आहेत ना अशी जवळजवळ असतात जास्त, म्हणजे असं लय लांब लांब नसतात, रस्ते बारीक असतात. CCTV जर असेल मेडिकल पुढं, बँके पुढं, ATM पुढं, तर गाडीचा पाठीमागचा जो भाग आहे त्या नंबर क्लिअर. त्यांनी परत सगळी सर्चिंग केलं त्या टायमाचा, तिथालचं येणे जाण्याची वेळ, त्या गाडीचा क्लिअर नंबर कळला. क्लिअर नंबर कळाल्याबरोबर त्यांनी ठरवलं की आता ही केस एखाद्या वेळेस पोलिसांना वाटलं तर ही क्रॅक होऊ शकते बा. सिल्वासा गुजरातमधलं ठिकाणी बघा, त्या ठिकाणची गाडी होती. सिल्वासामध्ये सुरेश सिंग नावाच्या इसमाला अटक केली, उचलली डायरेक्ट. आता ही मर्डर केस म्हणल्यावर विना वॉरंट पोलीस उचलू शकतात, लक्षात घ्या, कारण केस स्ट्रॉंग असते. उचलला उचलला, रपकावला, दबकावला, पूजा अर्चा केली, सगळं ओके केलं. त्यांनी लगेच कबूल केलं. म्हणला ही गोणी माझीच आहे. म्हणला तू काय करतो? मी भाजीपाला विक्रेता आहे. पण म्हणला ह्याच्यात मी एकटा सहभागी नाही, अजून दोघं. म्हणले ते आम्हाला माहिती आहे, आम्ही CCTVत पाहिले, बाकीचे कुठे आहेत? ही महिला तुम्ही का मारली? ही त्यांनी सांगितलं की दुसरा माणूस उचलला, राजकुमार नेपाळ आणि एक रोटो पंटर होता, असे तिघंजण. राजकुमार हा नेपाळी होता आणि म्हणले त्याला उचला बा, त्याला उचलला. हम तो डूब जाएंगे सनम, साथ में तुम्हें भी लेके जाएंगे. राजकुमार उचलल्याबरोबर त्यांनी त्याचे चांगली म्हणजे हजामत केली बिगर पाण्याने, झालं बा कबूल. ती इतकी इंटरेस्टिंग स्टोरी सांगितली त्यांनी. म्हणला ही जी महिला आहे, तो राजकुमार म्हणला ही महिला नसून, मुलगी नसून माझी प्रेयसी आहे. म्हणला 3 वर्षापासून आमचं शरीर संबंध आहेत, 3 वर्षापासून लफडं आहे, 3 वर्षापासून रंगारंग कार्यक्रम चालू आहे कंडोम सहित. हां, म्हणला बरं ठीक आहे, प्रॉब्लेम नेमका काय? म्हणला प्रॉब्लेम माझे वडील आहेत, माझ्या वडिलांनी सांगितलं की हिला खपव तिकडं नेऊन. मग म्हणला तू तिकडं का नाही कार्यक्रम केला? म्हणला ती आजी प्रेयसी होती माझी, नंतर ती 3 वर्षांनी, 2-3 वर्ष, आणि माझ्या डोक्यात काय होतं, हिचा फक्त भोग घ्यायचा शरीराचा आणि हिला सोडून द्यायचं, लग्न फ्रेश मालाबरोबर करायचं. बघा दुनिया कशी आहेत, अनेक जणांची आता लिव्हिनमध्ये येत लफडी येत, आणि बऱ्याच पोरींना वाटत असन की जो आपल्या बोकांडी बसतोय तो आपल्याशी लग्न करणार आहे, असं होऊ शकत नाही. कुणाचा कधी कसा करेक्ट कार्यक्रम होईल ना काय सांगता येत नाही. म्हणला वर्षा 2 वर्षांनी मला तिचा कटाळा आला आणि मग मी असं ठरवलं की तिच्याबरोबर लग्न करायचं नाही, टाळायचं. मी तिला टाळायला बघायचो पण पोरगी काय टाळत, ती जाण्यासारखी नव्हती. म्हणला तू आणि फक्त तू आणि फक्त तू. आता त्या पोरीचा काय गुन्हा आहे? हा एक गुन्हा आहे, लफडं केलं. हा ती घरच्या तिच्या परंकी होती, पण हा जो राजकुमार आहे त्याच्या वडिलांचा त्या लग्नाला तीव्र विरोध होता. म्हणला नाही जमायचं, ही बेत जाऊन दे म्हणला, तू दुसरं लग्न लावतो तर दुसरी मुलगी बघतो. झालं वाटोळं. म्हणले नेपाळमध्ये नाही मर्डर करायचा, ती सगळी नेपाळीच, पण मर्डर नेपाळ मर्डर हा भारतात जाऊन करायचा. मग त्याचा एक मित्र होता, ते काय हा सुरेश सिंग, गुजरातमध्ये जव्हारला जा म्हणला तिकडं, हिला घेऊन जा. तिला काय सांगितलं, दुसऱ्या नंबरवरून फोन केला, ये आपल्याला पळून जायचे, लग्न करायचे ना, चल. पावलाट पोरगी काय असत्या नसत्या तेव्हा थोडंफार दागिने घेतला. आता तो नेपाळ देश फार गरीब आहे, तुमच्या माहिती सांगतो, त्यामुळे ते इकडे ती चायनीज बिनीज जी गाड्या आहेत ना ती टाकतात इकडे येऊन, असा विषय. निघाला तिथं, ती निघाली, दोघं सगळी आली इथं. तिला त्या मुलीला त्यांनी जवळजवळ 6-6.5 महिने सांभाळली इथं. बघा मारायचं तर डोक्यात आहे, पण 6 महिने ह्या राजकुमारने त्याचा परत भोग घेतला. आणि मग प्लॅनिंग ठरलं की हिला बा 30 किंवा 31 मार्चला मारायची. प्लॅनिंग असं केली, डिझायर बुक केली. सुरेश सिंग म्हणला मी मदत करतो, एक रोटी पंटर होताच, म्हणला खाणं पिणं एक क्वार्टर बास, आपला काय नको, त्याच्यावरही मेलं ते. ह्या तिघांनी मिळून ती डिझायर ताब्यात घेतली, तिला त्याच्यात बसावलं. म्हणले आपल्या देवदर्शनाला जायचे, चल फिरायचं म्हणलं, ती खुश झाली. पहिल्यांदा नेलं नाशिकला, पंचवटीला, ते दाखवलं तिला, सगळं दर्शन बिर्शन घेतलं. नाशिकवरून त्र्यंबकेश्वरला नेलं. तिथून परत म्हणले आता आज इकडं जायचं चला. आणि नेमकं जागा कोणती आली, ह्या मोखाडा तालुक्यातल्या गाटकरपाडा ह्या गावापाशी ते आले. संध्याकाळ 7:30-8ची वेळ होती त्या रोडला तिथं, आणि हायवे येतो नाशिक जव्हार हायवे. त्या ठिकाणी आल्यानंतर यांनी एकमेकाची खुनाखुनी झाली. म्हणलं हे आता संपवायची आता. एका साईडला राजकुमार, एका साईडला हा एक जण गाडी चालवत होता. तिघांनी नायलॉनच्या रस्सीने त्या बिचारीची तिथं हत्या केली. इतकी भयानक पद्धतीने हत्या केली की अतिशय म्हणजे वाईट घटना घडली होती की ती हत्या केल्यानंतर तडफडून तडफडून त्या पोरीने जीव सोडला. वय वर्ष 25. तिचं नाव होतं काजल गुप्ता, ओरिजिनल नाव. तिची हत्या केल्यानंतर म्हणले आता ह्याने गुन्हे आणली होती सुरेंद्र कुमारने, म्हणलं ह्याच्यात भरा आता, सुरेश सिंग सॉरी, ते वाटा नव्हतं दोन त्याच्यात पॅक केली, दिली नदीत टाकून, त्या वाघ नदीत गेली गाडी निघून. आता ही घटना त्यांनी कबूल केल्यानंतर तिघांना 100% आतच, त्याच्यात काय बदल नाही. मोखाड्याचं जी जंगल आहे त्या जंगलात त्यांनी हा कार्यक्रम केला होता. आणि त्याच्यानंतर त्या नेपाळला ती बॉडी पाठवणं हे ते क्राईम इथं घडलं ना, सजा पण इथंच होणार, इथल्या जेलमध्ये होणार. हा जेलचं एक तुम्हाला आतली गोष्ट सांगतो.
म्हणजे बुवा खून केल्यावर नियती असते, सगळं असतं, हे तर मान्य आहे तुम्हाला, पण जेलमध्ये ज्यावेळेस कैदी जातो पहिल्या स्टार्टला नवीन, त्यावेळेस त्याची जी पाठीमागची शिव खांदा आणि हा खांदा, एक ईत आणि चार बोट एवढे एवढे त्याचं असं मोजलं जातं. याला कळत नाही का मोजतात. अजूनही चालू आहे, नाशिक सेंट्रल घ्या, नागपूर घ्या, येरवडा घ्या, विसापूर घ्या, कुठेही घ्या तुम्ही, हे एक ईत आणि चार बोट हा काय प्रकार आहे तुम्हाला सांगतो की एक ईत आणि चार बोटं एवढी जागा त्याला अवेलेबल केली जाते झोपण्यासाठी. ह्या कुशी झोपला ना त्याच कुशी उठायचं बुवा, हा ही एक साईड दुखती मारण्याची, नाही तर मग उलटा करून दुसरीकडून असा, पण तेवढी जागा मिळते. इतकी दाटीवाटी आहे सध्या तुरुंगात आणि अशा पद्धतीचं जीवन तिथं आहे. जेलमधले अजून एक तुम्हाला आतली गोष्ट सांगतो. जेलमध्ये सगळ्या प्रकारची व्यसनं विकत मिळतात आणि जेल मॅन्युअल जी त्याची नियमावली त्याच्यात स्पष्ट उल्लेख आहे की मी असे व्यसनी पदार्थ, तंबाखू, सिगरेट, ही काय गांजासुद्धा मिळतो, हे काय हे करू नका म्हणजे देऊ नका, तरी हे विकत मिळतं. ही वस्तू तिथे आहे. आणि कारण फक्त एकच आहे, भ्रष्टाचार, बाकी काही नाही. आतली दुनिया वेगळी आहे, आतली दुनिया घातक आहे आणि आतली दुनिया ही बेरहम म्हणजे क्रूरपणे लक्षात घ्या. या आतल्या दुनियेपासून तुम्ही जितकं लांब राहताना तुम्ही आता लय तुम्हाला सांगतो सगळ्यात मोठं सुख काय आहे माणसाचं, तुला श्रीमंत म्हणायचा हा की ज्याला मनात आलं गेला गावात, मनात आलं गेला सिटीत, मनात आलं चहा प्यायला गेला हॉटेलात, हे संचार स्वतंत्र आहे ना, ही सगळ्यात मोठं सुख आहे. लोकांना त्याची किंमत नाही. तुम्हाला सांगतो, ज्यावेळी तुम्हाला जेलमध्ये बंद केलं जातं ना त्यावेळी तुम्हाला संचार स्वतंत्र काय असतं आणि आपण गुन्हा नसता केला तर बरं झालं असतं, ही पण आज वेळ निघून गेलेली असते. त्याला जी काही सजा असेल ना ती तिथं 18 वर्ष लागू, 20 वर्ष झालं, ही भोगावीच लागणार, त्याशिवाय पर्याय नाही. त्याच्यामुळं अशा गुन्ह्यापासून लांब राहा, जेलपासून लांब राहा, अशी मनातून माझी स्वतःची इच्छा आहे. आणि त्या काजल गुप्ताला भावपूर्ण श्रद्धांजली असं म्हणायला काहीच हरकत नाही. रामकृष्ण हरी म्हणतो, चुकलं काय? रामकृष्ण हरी माऊली.